23 मार्च आहे. 23 मार्च 1931 रोजी लाहोरच्या जेलमध्ये शहीद Bhagatsing, Sukhdev आणि Rajguru या तीन क्रांतिकारकांना इंग्रज सरकारने फासावर दिलं होतं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाणाऱ्या या तरुणांचं स्वप्न होतं की त्यांना सरकारने फासावर द्यावं आणि त्यांनी देशासाठी बलिदान द्यावं. परंतु हे करत असताना भगतसिंगाचं स्वप्न होतं की या देशामध्ये प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे, असा समाजवादी भारत प्रस्थापित झाला पाहिजे, असं भगतसिंगाचं स्वप्न होतं. आणि म्हणून जे काळे कायदे इंग्रज सरकार कामगार आणि शेतकऱ्यांच्या विरोधात आणत होतं, ते काळे कायदे पास करू नका या मागणीसाठी कोणालाही जीवित हानी होणार नाही, फक्त आवाज होईल अशा प्रकारचा बॉम्ब तयार करून भगतसिंगांनी ब्रिटिशांच्या पार्लमेंटमध्ये टाकलेला होता. त्यामध्ये कोणाचीही जीवित हानी झालेली नव्हती. आणि 23 मार्च रोजी फासावर देण्यात येणार नव्हतं, 24 मार्च रोजी फासावर देण्यात येणार होतं. परंतु लाहोरच्या जेलच्या बाहेर हजारो लोक जमा झालेले होते आणि ते जेल तोडून Bhagatsing, Sukhdev आणि राजगुरूंना बाहेर काढतील की काय अशी भीती इंग्रज सरकारला होती. म्हणून त्यांनी नियम तोडून संध्याकाळच्या वेळी भगतसिंगाला, सुखदेवला, राजगुरूला फासावर दिलं. आजही ती घोषणा इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद ही घोषणा अजूनही सर्वांच्या कानामध्ये घुमते. All India Students Federation AISF ही विद्यार्थ्यांची संघटना गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास आता 25 वर्ष झालीत, या 25 वर्षाच्या परंपरेमध्ये दरवर्षी 23 मार्चला सरकारला आठवण असो किंवा नसो, परंतु ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन दरवर्षी या ठिकाणी Bhagatsing, Sukhdev आणि Rajguru यांची आठवण काढते, त्यांना आदरांजली अभिवादन करते आणि लोकांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न करते की आपण Bhagatsing, Sukhdev आणि राजगुरूंची आठवण केली पाहिजे आणि त्यांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
Sukhdev, Bhagatsing आणि Rajguru या तिघांना त्यांचं वय जर बघितलं 21, 22, 23च्या आसपास सगळ्यांचे वय होते. त्या वयात ते देशासाठी फासावर गेले आणि आजचा युवक कबर काढायसाठी रस्त्यावर उतरतोय, कसं बघताय?
हे पूर्ण सत्य नाहीये. जे युवक औरंगजेबाच्या कबरीची भाषा करतायत त्यांना इतिहासच कोणी खरा सांगितला नाही, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारच कोणी सांगितला नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की शत्रू मेला वैर संपलं, आणि म्हणूनच अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची त्यांची कबर बांधली आणि त्या ठिकाणी दिवाबत्तीची सोय केली.
ज्या औरंगजेबानं महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रावर सत्ता स्वतःची स्थापन करण्याचा प्रयत्न केला, शेवटपर्यंत औरंगजेबाला ते करता आलं नाही आणि याच मातीमध्ये त्याला मिसळून जावं लागलं. हे महाराष्ट्राच्या शौर्याचं प्रतीक आहे, हे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे औरंगजेबाची कबर. आणि ज्यांना हे इतिहासच माहित नाही, ज्यांना महाराजांचा इतिहास मान्यच नाही, ज्यांना जिजाऊंचा अपमान करणाऱ्याचा राग येत नाही, ज्यांना संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याचा राग येत नाही, जे त्याला देशाबाहेर पळून लावतात, असेच काही निवडक मुलं आहेत किंवा निवडक काही संघटनेचे लोक आहेत. जनता शांत आहे, लोकांना आता शिवाजी महाराजांचा खरा इतिहास कळालेला आहे. फुले शाहू आंबेडकरांचा अपमान आता जनता सहन करणार नाही. त्यामुळे काही मोजके बोटावर मोजणे इतके लोक त्याची भाषा करतात. आपण बघताय की रमजान महिना आहे, सगळ्या औरंगाबाद शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये अत्यंत शांततेचं वातावरण आहे. बाहेरचे लोक इथे येतील, गोंधळ करतील म्हणून पोलिसांनी देखील प्रतिबंधात्मक उपाय केलेले आहेत. आम्ही त्यांना देखील निवेदन दिलेलं आहे की कडक कारवाई करा आणि जनतेला देखील आता आवाहन करण्याची गरजच नाही. जनता अत्यंत शांत आहे. या ठिकाणचा हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सगळे एकोप्यानं अगदी आनंदाने नांदतात आणि म्हणूनच भगतसिंगाची आज आठवण येते. Bhagatsing म्हणाले होते, माझं स्मारक उभारू नका, जर माझं स्मारक उभारायचं असेल तर हिंदू मुस्लिमांनी एकता ठेवावी, हेच माझं खरं स्मारक असेल, हे भगतसिंगाचं वाक्य आहे आणि म्हणून आम्ही भगतसिंगांना अभिवादन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.